नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा एपिसोड खास आहे. खास आहे कारण या एपिसोडमुळे तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आधीच देते. सध्या बाहेर काय चाललंय याच्याविषयी परत एकदा मला बोलण्याची खरं तर अजिबात गरज नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण सगळेच बातम्यांशी अटॅच आहोत आणि अगदी सकाळी उठल्या उठल्या जसा आपल्याला चहा लागतो तशा आता आपण बातम्या सुद्धा गिळायला लागलेलो आहे. या बातम्यांमधून आपल्या मनावरती काय परिणाम होतोय किंवा बाहेर चाललेल्या परिस्थितीचा आपण कशा पद्धतीने आपल्या मनातली परिस्थिती हँडल करतोय, मनस्थिती हँडल करतोय, हे आता आपल्या आपल्याला सगळ्यांना माहिती झालेलं आहे. काही लोक याच्यातून छान कोपअप करू पाहतायत, काही लोक डिनायल मोडमध्ये गेलेत आणि छे छे काहीच नाही होत अशा मोडमध्ये आहेत, तर काही लोक स्वतःला एन्झायटी पासून रोखून राहून त्यातल्या त्यात पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करतायत. थोडक्यात काय, सगळेच अतिशय अनप्रेडिक्टेबल अशा सिच्युएशनला आपापल्या पद्धतीनं कोपअप करण्याचा प्रयत्न करतायत. अतिशय चांगली गोष्ट आहे ही, पण त्याला जर तुम्हाला खूप छान सायंटिफिक आणि एखाद्या खऱ्या समुपदेशकानं सांगितलेली अशा या अप्रतिम सिक्रेट्स आणि टिप्सची जर जोड मिळाली तर तुम्ही ते काम जास्त चांगलं करू शकाल. म्हणूनच आज आपल्या स्टुडिओमध्ये, म्हणजेच आपल्या घरून, येस आम्ही आमच्या घरातच आहोत, डोंट वरी, आणि त्यामुळेच आम्ही आमच्या लॅपटॉपवरून आमचा स्टुडिओ असा इथे उभा केलेला आहे. त्यामुळे आज आमचा कट्टा म्हणजेच आमचा लॅपटॉप आहे. तर आज कट्ट्यावरती आलेली आहे Gauri. Hello Gauri.
Hello.
Yes
Thank you Urmila.
yes, तुझं खूप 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 स्वागत आहे कट्ट्यावरती आणि आम्ही खूप उत्सुक आहोत की कोण आहे गौरी, काय करते ती आणि एवढी सगळी छान प्रस्तावना झाल्यानंतर ती आता आपण काय सांगणार आहे.
<chuckles>
तर म्हणूनच आता मला विचारायचंय गौरीला, गौरी जानवेकर, प्रोफेशनली तू समुपदेशक आहेस, तर मला सगळ्यात आधी प्रश्न विचारायचा तुला, तू पुण्याची आहेस का?
हं. हो, मी पुण्याचीच आहे.
वा वा वा, म्हणजे तुला सल्ले देणं हे तुझ्या रक्तात आहे असं म्हणावं लागेल.
अगदी जन्मापासूनच.
<laughs> एस एन डी टी ला होतीस ना तू पुण्यामध्ये?
<laughs> हो, हो, मी एस एन डी टी ला शिकली आहे.
वा वा, क्या बात.
आणि तू म्हणाली तसं सल्ला देणं अ, काय पुणेकर म्हणून आहेच आहे आणि शिवाय अ, ते प्रोफेशनल म्हणून केलं तर त्याचं जास्त मजा आहे.
हम्म.
म्हणून मी फारच हे एन्जॉय करतेय.
खरंय, फारच तुझ्या शब्दाला जे काही आता वजन आलंय, सर्टिफिकेटच लागलंय आता त्या शब्दांना, त्यामुळे ते इतकं छान आहे. Very nice, very nice. मला हा नेहमी प्रश्न विचारावा असं वाटतं ऍक्च्युली आपल्या कट्ट्यावरती जे जे नवीन नवीन लोक येतात प्रोफेशनल अगदी, मग ते सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा अगदी कलाकार असतील, लेखक असतील, मला सगळ्यांना हा प्रश्न नेहमी, कारण मी खूप क्युरियस असते या बाबतीत की वेगवेगळी आपण जे क्षेत्र किंवा आपण एखाद्या काय म्हणत आपण एखाद्या प्रोफेशनमध्ये, इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आपण काम करायचं ठरवतो तर त्याचा मूळ विचार कुठून आला असेल बरं, असं
हं.
Sample complete. Ready to continue?